कोणत्या बैलांचा सौदा चालू आहे?
तुमले आधी ज्या बैल दिसन त्या अठ्ठावीस आता काही विषय नाहीये.
हे जोडी हे का?
तुमले सव्वीस हजार रुपये देणं पडते. आता काही बी सांगत बसा.
भाऊ, दात दाताला कशी जोडी?
चार चार. बरं, बोला रमेश दादा.
दात दाखवा ना.
तसं नाही, पण माल बी चांगला लिहिला ना.
मित्रांनो, बघू शकता, चार दाती आहे. कामाची गॅरंटी कशी आहे दादा?
तुम्हाला ते माल दिसेल ना समोर तुमले या चार चार दात सरका बाजूला सरकार आहे.
हा, गाडीची का?
हा, बरं, चला बोला बरं, बोल समाधान. काका पुढे या. तुमचं नाव सांगा त्यांना.
नाव सांगा काका तुमचं.
रमेश उकादान.
गाव कोणतं दादा?
रमेश
वाडकी
वाडकी.
वाडकी चोपडा यांना दोन बैल दिलेले, ते दोघं बैल आपल्याला परत घ्यायचे. मी सव्वीस हजार त्यांना वरून सांगितलेले.
हो.
बघू आता यावर कसा होतो. चला बोला बरं काका. तुम्ही काका तुम्ही बोला, तुम्ही बोला.
मी तोच बोली.
नाही नाही नाही, तुम्ही बोला.
म्हणजे असं नाराज नका ते नावावर नका ठेवू.
हा
आई हार्दिकचे आमले तर कधी काहीच नाही, झुपीच नाही ना, तापच काहीच भेटत नाही.
हा हा, सांगीन तर मी ते.
हा,
तर मित्रांनो, छोटू शेठ यांचा सौदा चालू आहे.
बोला.
तू सांग ना, सांग का तीन बाई बोल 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 बोल, समाधान बोल.
अरे तुम्ही एक शब्द सांगा हो या पुढे.
गोरा बी चांगला कार राहणार ना हो.
नका बोलायला लावा, एक शब्द सांगा. चला
बोले.
बोला हो. बोला ना, सव्वीस सांगते ना आता मी समाधान दादा.
अकरा हजार वर. हा
अरे वो वापिस बेचना पड़ेंगे नहीं हो.
तुम्ही आवडा हप्ता गेलेले आधी.
वो दोनों गोरे भी दिए ले क्या?
बोरान सफेद.
हाँ, अकरा हजार.
अकरा बरं, अकरा अकरा दे.
बर ठीक आहे काका, दोन मिनिटं ऐकी द्या. त्या मना बी सव्वीस खोटा आहेत. माझे तुमले मनपासून द्यावा नाहीत. कितलं बी बोलणं तर तेच आहे. तुमले एकच शब्द सांगितले, या फक्त मनपासून तुमले गोरा द्यावा नाहीत. या फक्त सोळा हजार रुपये तुम्हाला पासून लिहिरा मी. नाही, दोन मिनिटं ऐकी द्या, ऐकी द्या, ऐकी द्या.
सोळा आणि बोळा का झालाय राय ना.
फक्त मनपासून मला द्यावा नाही म्हणायचं ना. सकाळ म्हणायला नको पाहिजे छोटू शेतकरी आपण खाऊ आणि याची परत करा बा. हा,
नाही नाही, बोला सोळा आणि बोला नको का.
मारा नाही दाब नाही समाधान हाय.
बरोबर सांग.
फक्त व्यवहार खार्यावर होई राहणार मनीष ती राहणार बेटा मी. हा, आणि एक काम कर, दोन मिनिट दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं एक ऐका ना, ऐका ना, ऐका ऐक ना, दोन मिनिटात ऐक.
बारा नका रे म्हणा मला ऐका रे भाऊ, म्हणा ऐका.
सव्वीस हजार सांगा, पंचवीस हजार रुपये.
अरे भाऊ तेरा हजार वर कर, बस जाऊ दे.
नाही, दोन मिनिटं दोन मिनिटं इकडे व्यवहार चालू आहे.
हा
दोन मिनिटं दोन मिनिटं नाही.
तेरा वर कर, तेरा वर नाही जाणले. अरे पोरा तरफ देखिए.
हाँ,
नहीं,
हा
हाँ करके चल रहा है
अनवर
जान दे.
वो, कब के बेचना
डब्बा नहीं होता.
हा जान
पड़ेंगे,
अरे बहुत कचवाड़ बेचने पड़ेंगे हो.
हा
कब के बेचना पड़ेंगे वो, ऐसी बात है.
जुनी पंचायत बहुत गलती करा ना.
हाँ जान दे, अपनों को देने का करके बात है ये ये देवाना. शरद दादा आई फक्त तुमची इच्छा जर अशी तर तुमले गोरा बी सुपर दे राहिलो मी. त्या दोन्ही गोरा वापिस दिसन तुमले. अठ्ठावीस आणि पंधरा कितला जाय, कितला जाय तो हिशोब जाऊ द्या.
तो हिशोब सोड्या तुम्ही.
तुमले कितला द्यावा ना पड राहणार फक्त पंधरा हजार रुपयावरून.
नाही हो शेठ, बरोबर सांगते ते शेठ म्हणा.
हाय फक्त बर बाराला कोण तो बाराले देत तुम्ही, बाराले तेराले बर समाधान.
अरे मी तेरा करत रे दादा, जाऊ दे. तेरा तेरा कर.
तेरा हजार रुपये.
पंधरा हजार.
हा, मग तेरा सांगतो ना, काही
नाही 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 रे बेटा.
अरे सोळा तर तो सांगी राय ना.
हॅलो.
पण शरद काय म्हणे, शरद शेटनी पैसा का रे बेटा?
भाई आम्ही इथला दूर नाही अरे तुम्ही
दोन मिनिटं ऐकले समाधान. अरे गोरा बी सुपर दिरा ना बाबा, कोणता गोरा?
नाही नाही ना देखी संतोष गुले पाच बी वर मी सांगितलं तुमले या गरीब माणसाकडे देख ना.
गोरा बी सुपर आहेत ना. बर महाराणी साहेब इच्छा असेल तुमने पंधरा हजार नाही तुमने नोट लिहा मग.
तेरा हजार महाराज सांगा.
बरं आहे, तुमने नोट लिहा रमेश दादा.
नाही बरोबर नाही नाही नाही
बरं या फिरी या भाव काढी या.
नाही नाही
मग तेच म्हणणार मी, हा म्हणा फक्त पंधरा हजारावर तुमले शब्द दे.
का दोन हजार मांडव
अरे धरणं बोला, धर
नाही
नाही का?
धर
नाही
ना नाही ना,
ऐका हो, हात द्या
दोन हजार मांडव नाही का?
अरे मी काय म्हणालो, अरे
हात द्या हो, हात द्या ना. हे चौदा हजार रुपये बजेट दिले.
नाही रे नाही रे नाही.
अरे काय फायदा होईल?
चौदा हजार जाऊ दे तो बांध.
अरे काय फायदा होईल ना तो?
तर मित्रांनो चौदा झालेला आहे चौदा हजार मध्ये.
आवाज दे, जाऊ दे. अरे पोऱ्या बाबा बात आहे, पैसे नाही देख ना, पैसे नाही देख ना.
अरे मी दोन तीन महिने राहिले.
जोडीच्या बदल्यात जोडीवरून चौदा हजार रुपये दिलेले आहे.
नाही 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 पैसे कोणी देख नाही का? बांध
विषय पैसा मी दे रे दे रे
बांध बांध आवाज दे.
गोरे कुठे
अरे बाबा नावर
पैसा तर आणबे का, पैसाच ना काय करत.
एकाहत्तर हजार.
हजार.
दोन बैल घेऊन पंधरा हजार रुपये घेतलेले.
दोन बैल घेऊन पंधरा हजार.
दोन बैल घेऊन पंधरा हजार रुपये.
इधर बांध कर दादा इनके बाजू
म्हणा. हा बोला.
छोडू ते थांबून घ्या ना, त्यांच्याशी बोलणं करून घ्या.
हा थांबा, चला काका फोटो काढा तुम्हाला. विकी दादा तुमचा व्हिडिओ घ्या, फोटो काढा.
उभे राहा.
बरं
तुम्ही पण जाण सर.
हो मी पण आहे.
किती दिली काय दिली सांगा ना तसं अजून एक वेळेस. हा.
शेठ कुठले ते?
हे वाळकी चोपड्याचे.
चोपड्याचे काय? वाळकी.
नाव सांगा तुमचं.
नाव काय आपल्याला?
रमेश का धनगर.
शेतकरी का आपण?
रमेश चुका धनगर.
बरोबर
यांना मागच्या हप्त्याला दोन बैल दिले होते.
बरोबर.
ते बैल घेऊन आपण फक्त पंधरा हजार रुपये घेतलेले. मनापासून ते म्हणे शेठ आम्ही येतोय, गरीब माणसं आहे, म्हटलं तुम्हाला परत जाऊ देणार नाही, म्हणून आज त्यांना दहा हजार कमी दिलेले वासर.
हा हा बरोबर. बदल्याचे व्यवहार होता आज.
बदल्याचा व्यवहार झालेला आहे.
बरोबर.
त्यांचे दोन बैल घेऊन अठ्ठावीस हजार आपला पंधरा हजार रुपये घेतलेले.
पंधरा हजार रुपये बैल घेऊन का एक फोटो काढून घेता.
हो जाऊ हा ना बघा.
बाबा
आजचा व्हिडिओ.
चार चार जाती.
शेट कशी दिली ही जोडी?
हे दिलेले नाहीये, हे सांगायचे यांचे एक पंचावन्न आहे.
हा हा.
हे आपण फायनल त्यांना सव्वा लाखाला सोडून देऊ. चार चार दात वासर आहे, सांगायचे त्यांचे दीड लाख आहे. आतापर्यंत दीड लाख बोललेलो आहे आपण. फक्त आता हे आपल्याला एक लाख पंचवीस हजार रुपयाला देऊन टाकायचे. हा ओढा रे पुढे वासर, ओढा ओढा पुढे पुढे वासर, पुढे वासर पुढं
तर मित्रांनो बघा, छोटू शेठ यांचाच व्हिडिओ चालू आहे आता पण. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही जोडी सुपर एकदम.
मोर मोर मार्केटामध्ये दोन नाही अशी चार चार दात वासर आहे. निकोप बोम बट्टा भोवरा आपला. बोला दादा बोला बोला. बदला आहे का? कोणतं गाव तुमचं? पाचशे नाही का? दा ना जा जोडी दा.
तर नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकतात चाळीसगावचा बैल बाजार. छोटू शेठ यांचा सौदा चालू आहे आता. बघूया छोटू शेठ आणि कोणती जोडी आणलेली आहे असं. ही जोडी सव्वा लाखाला मागितली गेलेली आहे.
दिली
किती दिली शेठ ही जोडी?
ब्याऐंशीला दिली,
ब्याऐंशी हजारला का?
व्यापाऱ्याला दिली रोख तर
असं आहे का? तर बुरा शेठ यांची जोडी दिलेली आहे.
दिले ना ब्याऐंशीला. ब्याऐंशी तयार झाला. चार चार दात वाचले
कोणत्या चार चार दात वासर आहे का? कोणत्या गावाला दिली शेठ जोडी?
शिरपूरकडे खेडा आहे तिकडे दिल्या.
असं आहे का?
गरीब आहे, चालायला बी एकच नंबर आहे.
असं कामाची गॅरंटी सर्व आहे का?
कामाची गॅरंटी पूर्ण, मारक्या बशा सगळे.
असं आहे का? बघा बुरा शेठ यांच्या जोडीचा व्यवहार झालेला आहे.
एक लाख एकावन्न हजार. एक लाख एकावन्न हजार फक्त एक लाख एकतीस हजाराला दिलेले.
दिले का सेठ? फक्त एक लाख एकतीस ला.
एक लाख एकतीस, एक लाख एकतीस हजाराला दिलेले.
बरोबर. घेणारे कोण आहेत मित्रांनो? एक लाख एकतीस हजाराला जोडी दिली आहे.
हा एक एकावन्नची थाप आहे दादा, इकडे या. हे काय ना, या तुम्ही बी या ना.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा जोडीची, एक नंबर क्वालिटी होती.
गोंडवाचे
गोंडगाव गोंडगाव.
गोंडगावचे आहेत.
हा, सांगा नाव सांगा.
नाव काय आपल्याला? व्यवहार आवडला तुम्हाला यांचा? एक लाख एकतीस हजाराला व्यवहार केलेला आहे का?
हा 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 दाताला दोघं करदाते करदाते.
दाताला कशी सेड आहे? दाताला काय करतात? काय गॅरंटी वगैरे काय होती यांच्यावाली?
हा, गॅरंटी म्हणजे घर सारखे, तो काही विषय नाही.
गॅरंटी होती का काही? बरं, एकदम गरीब आहेत ना?
दो, दोन चार दिवस त्यांना पेटवावं लागतील.
बरोबर.
गरीब आहे, बैलांची गॅरंटी ही गरीब आहे फक्त बैल.
मार्के पैशाची गॅरंटी आपली.
हा, लय गरीब आहे बैल.
बरोबर.
आणि गोंडगावला गे नेहरू भाऊला दिले आपण.
असं आहे का?
हा, भाऊजी त्यांचे नाव सांगा ना तुम्ही.
व्यवहार आपला रोख आहे ना सेठ? व्यवहार रोख केला आहे ना आपण?
हा, रोख रोख रोखचा यार, उधारचा नाही आहे, काही हरकत नाही.
रोख व्यवहार. बरोबर. चालेल.
गोंडगावला दिले, कोळगाव गोंडगाव.
असं आहे. हे फोटो काढू इकडे
हा, काढून घ्या धरा ना.
सेठ इकडे पाहा. सेठ नमस्कार.
तर मित्रांनो, अनवर शेठ यांचा सौदा झालेला आहे या जोडीचा.
बांधू नको मागं.
राहू दे, राहू दे, साईड लावली जोडीची.
ते गायींचा व्यापार करता, त्यांनी आपल्या भरोश्यावर आपल्या नावावर आणलेले आपल्या दावणीमध्ये त्यांनी पंच्याहत्तर हजार केले, मी एक पाच सांगितले.
विजू दादा आहे का? गाईचा व्यापार. हा हा,
बघू आता यावर खेळायला होतो. तुमचं नाव सांगा पूर्ण.
नाव सांग पूर्ण.
निलेश किशोर पाटील, तारनेर, जिल्हा शिरपूर, बरोबर आहे का?
जिल्हा शिरपूरचे.
हा, हे शिरपूर कडून आले, तालुका शिरपूर, जिल्हा शिरपूर. हा बोला.
जिल्हा शिरपूर का?
हा, जिल्हा धुळे. धुळे हो, धुळे.
जिल्हा.
चला बोला, झटक्यात ताप मारू दिला त्याला.
बोला घातलं. बोला बरं.
अरे आजची ठेव रे दादा, चल बोडो
थांबा थांबा. हा बरं दादा, तुम्हाला पंच्याहत्तर कोटा म्हणा, एक पाच कोटा, या एक लाख एक हजार कोटा ठेवतास का? आज सोड द्या हो, मोकळं बोला.
जेवढा ले
बरं बोला बरं, ठेवा हातवर हात आणि बटका मग कुस्ती करा.
तीन कमी द्या तीन
एक लाख मग तीन हजार कमी का? मग मग कितलं ऐंशी मध्ये का? बरं ठीक आहे, चांगले मागितले, धन्यवाद, अभिनंदन तुमचं मागल्याबद्दल. दादा अठ्ठ्याहत्तरला आणि ऐंशीला गोरे मी देत नाही, आणि मला बी एक लाख पाच आणि एक लाख कोणी देत नाही. जर मनापासून तुम्हाला जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा, मी थाप मारणार.
ले ना आतले ना शेतकरी या पक्षाच्या का तुम्ही म्हणता बापरे, अरे तुले धंदीशी राहणार ना तेच ना, तुले धंदीशी राहणार ना.
दादा अपेक्षा तुम्ही आई म्हणू नका अपेक्षा. हा हा विचार का मोर एक मोर
आहे ना नव्वद एक लाख पाचली करणार रे बाजार
मानले पैसा मानले दे की पैसा दे राहणार.
मारले.
आबरे आबरे मानले दे की पैसा माग दे राहणार. तुम्ही या पुढे या दादा, या पुढे या.
सल्ला करूया
ऐंशी हजारला मागणी झालेली आहे खलील दादा, ते त्यांना एक पाच सांगितले आणि एक लाख सांगून दिले फायनल. हा या विजू दादा आहेत, विजू दादा सांगते.
हा त्या इराणा इराणा
चला दादा, आहे का इच्छा तुम्ही पाहू राहिले ते या गल त्यांचं तिकडे जा तुम्ही.
हो लेवा ना नाही म्हणणार त्या.
हा चला, नाही का?
हा एवढं उडे बॉक्स कोई बी घालता एक्क्याऐंशी हजारला टोका द्याव ना
मिनिटं थांबा, नोट आहे, नोट आहे, थांबा दोन मिनिटं आणि दे. हा असा विषय राहतो. नाही ना, नाही ना, काही फायदा नाही.
ए साडेबट्टा
वासरं बी सुपर आहे ना दोघं बी. हा घ्या द्यायचं बोला. असं एक्क्याऐंशी ब्याऐंशी करू नका विजू दादा, तुम्ही मना भरोसा येलेत.
एक रुपयावर भेटणार नाही. मन मोकळे मन कर द्या का?
असं आहे का?
एक
आता पाहू दे उदे.
बर, असं आहे
जोडी घे तर दहा जोड्या जातील.
हा म्हणून साडेबट्टल गिरी साडेबट्टल ना करा.
का? टार्गेटले बरं या पंच्याण्णव ले.
देवा एक रुपयावर नाही.
असं आहे का दादा?
हा करा.
असं आहे का?
नाही नाही नाही
अरे दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं या पुढे या पुढे या.
अरे घाबरू नको रे बोलती
मन मोकळे मन का एक्क्याऐंशी हजार द्या.
हा असे शे मनी इच्छा आहे,
हा येऊ दे येऊ दे.
या पुढे दादा, देणार तुम्ही ना?
मनी इच्छा आहे. एवढ्या मंडळीला जर मान्य असेल मी का ना, एवढी मंडळी उभी आहे, फक्त व्यवहार गोर मोडार नाही,
एक जोडी घे तर दहा जोड्या जातील छोटू भाई, ध्यान मग ठेवतो. हा येऊ दे येऊ दे, तेच नाही येऊ दे. ले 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 चल बोल.
बरं ठीक आहे दादा, देणार कोण आहे?
व्यवहार मोडार नाही. या आहे.
बरं ऐक ना, काढ घ्या.
अरे ऐक ना बरं आहे दादा.
बरं या द्या. बरं काहीच बोलायचं नाही, काही नाही दादा.
पैसे त्यांचे ऐकून घे, त्यांचे पैसे रोखे असल्यामुळे आपण एवढी किंमत त्यांना कमी सांगितली.
रोख मीठ नाही शेतीतलं मी जबाबदार, अर्धा पैसा भेटतील.
अर्धा पैसा भेटते, उधार नाही देतात दादा, आम्ही आम्ही उधार नाही देतात.
चला हो, एक्क्याऐंशी द्या रोकडा. चल
नाही रोकडं द्या म्हणजे ते नोटले उधार नाही देतात आम्ही. जाऊ द्या, या फिर या, उधार नाही द्यायचे.
उधारचं काम नाही दादा.
बरे पुढे बरे बरे रे पुढे पुढे बरे. हा
चल विजय दादा,
द्या नोट द्या,
या इकडं.
द्या नोट द्या, द्या नोट, द्या नोट.
नोट दे, चल दे नोट दे.
या इकडे आणा गोरे, आणा इकडे रे,
बाबाला पाचशे. बाबा रे
आणा गोरे, आणा इकडे रे. द्या बरं नोट द्या बरं.
दादा बारीकच. बरं द्या बरं इकडे या.
बोला दादा, मी काय म्हणतो तुम्हाला शब्द गेलेला आहे म्हणजे पंच्याण्णव हजार रुपयाचा.
जे रोखतो घे. दादा इडले ते काही बाहेरगावचे नाही, वागलूचे ते.
बर कुठले बी राहू दे, आपल्याला पैसे नाही ना, कोणत्या नाही ना, कोणत्या हिशोबाने.
हा हे रोखतो का ऐंशी हजार रुपये टोका, जाऊ द्या द्या जाऊ द्या. रोखतो घे पैसे, उधार सुधार नाहीये.
बरं मी काय म्हणतो दादा, घ्यायचे का तुम्हाला मनापासून घ्यायचे आहे का? बरं तुमच्या आईशी खोटे, तुमच्या आईशी.
अहो घ्यायचे म्हणूनच सांगितलं त्यांना.
अरे लेवाना शेतकरी तेच
बैल विकेल दादा एक लाख सव्वा एक लाख वीस हजार रुपयाला.
हा दादा पंच्याहत्तर ला सोडून दादा पंच्याहत्तर ला ऐंशी नाहीये, मग एवढा फरक नाही पडत.
अरे दादा मला खावा नाही का तुला? अरे एवढं नको हे करू, हे फक्त तुलासाठी फक्त.
त्या पंच्याण्णव हजार रुपयाला गोरा ठेवतास का?
तुम्ही मला शब्द झाले ऐंशी हजार रुपये तो का तुम्ही?
नाही दादा, दोन मिनिटं ऐकिला. बरं लेतच केवढा आले मागू दे, तेच बी बरोबर आहे.
बरं बोल बोल दादा.
हा शहात्तर ला ऐंशी नाही दादा, तुम्ही नोट पुढे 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 बरं रे, पुढे पुढे बरं
दादा एवढं उधार काय इथं काय पैसे चुकणार का? रोख आहे म्हणून तुला सांगू राहिलो मी.
नाही रे बा, फक्त द्यायचे म्हणून आम्ही हिशोब आहे.
अरे आई शूटिंग आहे ना आई का? असं आहे का? हं? असं आहे का? चालेल ना, काढलेत ना, चालेल. तू नंबर देते सुद्धा आपण. पंचवीस हजार का?
बावीस ला देऊन देऊ ना.
आणि द्यायला मग बावीसला होईल का फायनलला?
बावीसला होऊन जाईल फायनल फायनल.
बरोबर. मागताय कोणी याला?
हो, मागू राहिले त्यांना अठराला अठरा सतराला मागू राहिले.
तर सेट आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
बरोबर.
समोर गिऱ्हाईक आल्यावर प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त होईल, अजून कमी जास्त होईल चॅनलतर्फे जर आले तर.
होणार आहे चॅनल थ्रू दोन चार पाच रुपये कमी होणार आहेत. आपली दावण इथं प्रॉपर असते. आपण नंबर टाकल्या सो जर शेतकऱ्याला घ्यायचं असेल तर तुम्ही कोणत्याही बारी तरी भेटेल आपल्याला.
हो, आणि शनिवार सोडून आडवारी आले तरी आपल्याकडं अवेलेबल आहे.
आजची खरेदी कुठली ती आपली संपूर्ण?
आजची बाकीचे कर्नाटकचे, बाकीचे इकडं खेड्यावरचे जे ते आपण बोलून मोकळं.
बरोबर, खेड्यावरच्या बरोबर. तर बाकी सांगता काही पण सांगता, इकडचे तिकडचे तेच सांगायचं.
हो, काही ते जे जिथला माल राहिला तिथलाच सांगतो. पुसेगाव यात्रेतला माल होता आपला, बाकी पुसेगाव यात्रेतला माल आहे आणि बाकी इकडचे ते बैल होते ते पुसेगाव यात्रेतले भारी दिले, ते एक लाख दहा हजारला आणि एक एक लाख एकवीसला जोडी दिले, ते दोघं पुसेगावचे चारी बैल होते.
बरोबर, इकडचे. बरोबर बरोबर. हो चालेल. तर शेतकरी बांधवांनो, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
आणि हे हे किमती आपण सांगितले याच्यामध्ये प्रत्येक कि- बैलामध्ये कमी जास्त होईल, प्रत्येक बैलामध्ये.
कमी जास्त होतील, शंभर टक्का होतील.
हो, शंभर टक्के होईल.
बरोबर.
सांगायची किमती राहते, बाजार भाव राहतो, सांगायची किमती. समोर गिऱ्हाईक आल्यावर व्यवहारच होतो आपल्याकडं.
व्यवहार होतो समोर आला.
हो,
बरोबर. आपल्याकडे व्यवहार कसा आहे मग?
व्यवहार आपल्याकडे बैल जर घेतले तर उधार देतो आपण अर्धे पैसे, आणि वासर उधार देता येत नाही, कारण की आपणही गॅरंटीवर आणतो नाही, आणत नाही तिकडून, इकडे गॅरंटी देता येत नाही.
बरोबर. कामाचे राहिले तर वासर. बरोबर.
हो
म्हणजे कामाचे बैल जर घेतले तर उधार देऊ शकतो आपण, बाकी पैसे नंतर देऊ.
हो हो,
आणि जर वासर घेतले तर आपल्याला रोख द्यावे लागतील पैसे.
रोख पैसे.
भाऊ तुझं नाव नाही का रे पूर्ण?
हो हो, आपली दावण आहे दादा.
असं आहे का?
हा,
तर मित्रांनो, भाऊचा नंबर दिलेला आहे, कधी येऊ शकता तुम्ही व्यवहार करायला.
दावण आहे. आदत लागत असेल तर आदत बी आपल्याकडं, बैल लागत असेल तर बैलही दोनदा चारदा सर्व काही भेटतं दादा आपल्याकडं.
असं आहे,
समोर गिऱ्हाईक आल्यावर व्यवहारच होणार आहे आपल्याकडं, फक्त गिऱ्हाईक आला पाहिजे दावणीवर.
बरोबर. तर मित्रांनो बघू शकतात, एक नंबर क्वालिटीचा बैल आहे भावांकडे.
टमाटे टमाटे ताबा मारा ना.
छोटू शेठ
हा मागे मग एक नंबर कडक आवाज मारा.
आवाज आवाज कमी करतोय तू.
ले
पाली चोपडा आली नाही पण तू आवाज कमी करतोय तेच ना मला.
चला शेड मारा. हा म्हणा काय घेतला
सर्व आहे का या?
कडक अंकुदा एक नंबर कडक आहे. नाही तू काय कर रे जावे आपण मोबाईल
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, छोटू शेठ यांचे सर्व बैल विकले गेलेले आहे.
युट्यूब बनवते ते चला.
संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला आहे.
हो, संपूर्ण दिले डायरेक्ट.
बरोबर, सर्व इकडे बरोबर.
हो, हे जत्रेचा माल होता. हा, हे सेवागिरी महाराजचा माल प्रसाद होता.
बरोबर. मित्रांनो, संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला आहे.
झालेला आहे.
सर्वांना थापा मारले गेलेले आहेत.
ताप मारली का रे?
एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो आज. हा सर, पुरं मारले, सर्वांना मारले, संपूर्ण विकले गेले आहेत आज.
कोणी ताप मारून दिली? पुरा लाटचा ताप मारून दिला. मग आता काय कर, शंभर दोन दोन जोड्या दिल्या, एकत्र करून मारून दिले.
असं आहे का?
मग
बरोबर.
तुमले टोकी देस
बर, तू काय बोलला? तू काय बोलला?
बावीस बावीस
बावीस. तुम्ही काय बोलला? बर, सोळा हजार करा, जाऊ द्या.
नाही नाही, त्या काय बोलणार मग?
ते नाही देतील तर मी लेतील.
त्या काय बोलणार? नाही नाही नाही, तो तिकडना लिहि राहणार त्या.
सोळा हजार कोणता देवाला आहे? जाऊ द्या ते.
काहीच माग नाही.
अरे आप्पा बी घाबरू नका.
आता तुम्ही नाही म्हणतात तर का?
घाबरू नका दोन्ही नाही तुले.
इकडे या, इकडे या.
ऐका ना, ऐका ना, सोळा काय नेऊ नका तुम्ही. बरोबर आहे, बारा हजार रुपये.
बर, तुम्ही इच्छा. चला जाऊ द्या, पिरिया पिरिया मग.
एक व्यवहार जोडा नाही होता
जोडी जाई ना,
ते जोड जोडी दी
तुम्हाला,
तुमने शब्द विचारायला
राहणार,
एक व्यवहार
काम
जोड जोडी
जोडा नाही होता तुम्हाला, म्हणून सांगितलं
आहे मला. जोडी जाई
बरं जाऊ दे, पंधरा हजार रुपये कर रे बा, आठ नाही करू का?
मी बी.
मारा.
जाऊ दे, जाऊ दे ते काय
म्हणजे ते सारखाच पड राहणार.
काय फायदा?
मारा, मारून
मारा थाप मारा.
बर दे ना, काही विषय नाही.
दे सेठ, मारा.
बस तुमने देणार.
मग बैल घेऊन पंधरा हजार रुपये घेतले, एक बैल दिला,
बर द्या नोट तुमची बी.
एक बैल दिला, बैल घेऊन पंधरा हजार रुपये वरून.
कसाला एक बैल दोन पंधरा हजार रुपये दिले का वरतून?
हा, बैल घेऊन बैल तीस हजार रुपये, पंचेचाळीसला पडला त्यांना.
इकडे आहे, इकडे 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 इकडे.
इकडचा घेतला का एक नंबरचा?
हा बोला तसं.
बरोबर. मित्रांनो, एक नंबरचा व्यवहार
एक
बैल घेऊन
झालेला आहे.
दिला तिकडचा, तिकडचा
तिकडचा दिला आहे का?
बैल घेऊन पंधरा हजार रुपये दिले.
एक दिला, त्यांचा बैल घेतला पंधरा
बरोबर
हा, त्यांना पंचेचाळीसला पडला,
हजार रुपये घेतला.
बरोबर बरोबर.
तीस हजारचा बैल. व्यवहार झाला, पैसे रोख मिळाले, माणसं चांगले आहे. ऐ!
दिला गेला मित्रांनो, एक बैल दोन वरतून पंधरा हजार रुपये दिलेत. व्यवहार झालेला आहे. बुरा शेडे.